नमस्कार, मी सौ वर्षा सुभाष शिंदे. प्रतिभा आणि प्रतिमा समूहाच्या आजच्या उपक्रमामध्ये मी माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. या कवितेमध्ये सीमेवर देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या सैनिकाच्या पत्नीचे मनोगत व्यक्त केले आहे. कवितेचे नाव आहे प्रतीक्षा. सखा असे सीमेवर मज वाटे एकटे एकटे. सखा असे सीमेवर मज वाटते एकटे एकटे. आजूबाजूस गणगोत तरी इथे भय मनी दाटे. आजूबाजूस गणगोत तरी इथे भय मनी दाटे. दिन कसा तरी जाई निघुनी रात्र परी वैरीण वाटे. दिन कसा तरी जाई निघुनी रात्र परी वैरीण वाटे. चुकचुकते पाल शंकेची इथे भय मनी दाटे. चुकचुकते पाल शंकेची इथे भय मनी दाटे. सखा निर्भय निडर तुडवितो पदोपदी वाटेवर काटे. सखा निर्भय निडर तुडवितो पदोपदी वाटेवर काटे. कंठस्नान शत्रूस घालितो इथे भय मनी दाटे. कंठस्नान शत्रूस घालितो इथे भय मनी दाटे. देशरक्षणाचा घेऊन ध्यास घरदार सोडिले मागे. देशरक्षणाचा घेऊन ध्यास घरदार सोडिले मागे. मना लागली त्याची आस व्याकुळ करीती रेशीम धागे. मना लागली त्याची आस व्याकुळ करीती रेशीम धागे. रात्रंदिन डोळे लागले वाटेकडे सख्याच्या. रात्रंदिन डोळे लागले वाटेकडे सख्याच्या. अंथरले काळीज माझे स्वागतास त्याच्या. अंथरले काळीज माझे स्वागतास त्याच्या. धन्यवाद.